छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. आता लोकसभेचं सध्या इलेक्शन चालू आहे. जे आम्ही 2014मध्ये मोदी साहेबांच्या मी सभेला गेलो होतो, त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15 लाख रुपये, बेरोजगारी कमी करतो, तरुणांना प्रत्येक वर्षी 2 कोटी नोकरी देतो असे भासवून सर्वसामान्य शेतकऱ्याची मोठी फसवणूक केली. आम्हाला सुद्धा मोदी साहेबांच्याकडून एक मोठी, फार मोठी अपेक्षा होती. त्या अपेक्षेचं त्यांनी चांगल्या प्रमाणामध्ये ह्या महाराष्ट्रातल्या असू दे किंवा देशातल्या माणसांची अपेक्षा भंग केलेली आहे. त्यांनी आज डिझेलचा दर दुप्पट केलेला आहे, पेट्रोलचा दर दुप्पट केलेला आहे, गॅसचा दर तिप्पट केलेला आहे. अशा पंतप्रधानावरती सर्वसामान्य माणसांनी विश्वास ठेवायचा कसा? आज त्यांनी महाराष्ट्रामध्ये येत असताना एवं देशामध्ये रामाचं, प्रभू रामाचं नाव घ्यायचं आणि त्या सीतेच्या विरुद्ध रावणाला पळवून लावलं, तसं तिने मणिपूरमध्ये काय केलं? कुस्तीपटू दिल्लीमध्ये आज कुस्तीपटू महिलांच्या बद्दल अत्याचार झाला, तिने तिथं काय केलं? ह्या पंतप्रधानावरती कुठलाही विश्वास राहिलेला नाही आहे. महाराष्ट्रामधले उद्योगधंदे पळवायचे, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस पळवायचं, मेट्रो रेल्वेचा प्रकल्प पळवायचा. 30,000 कोटीमधले 108 किलोमीटर फक्त महाराष्ट्राची एरिया आहे, 400 किलोमीटर एरिया गुजरातची असताना 20,000 कोटी महाराष्ट्रानं का द्यायचं? ह्या जोडगोळीनं महाराष्ट्र लुटून गुजरातला न्यायचं ठरवलेलं आहे. आणि खरोखर महाराष्ट्रामधली जर जनता जर सुज्ञ जर असेल तर त्यांनी 400चा हा आकडा पार तर सोडूनच द्या. पंतप्रधानाचे काही हस्तक म्हणतात, इथल्या खासदारांना मत म्हणजे पंतप्रधानांना मत म्हणजेच काय, तरी जो मुलगा लग्न करून घेणार आहे त्याला मत देऊ नका, त्याच्या बापाला मत द्या म्हटल्यासारखा प्रकार आहे हो. ज्याला मत द्यायचं आहे त्याला द्या. मोदीचं नाव जर सांगितलं, अशा फसव्या पंतप्रधानाला महाराष्ट्रामध्ये एक किंचित मत मिळणार नाही. हे आमच्या महाराष्ट्रामधले आमदार खासदार आंधळे आणि बहिरे आहेत का? ह्यांनी तिथं कशाला जायचं? ह्यांचं जर मोदींचं साम जर सांगून महाराष्ट्रामधला खासदार जर तिथं जर असेल तर हा जनतेचा प्रश्न मिटवायला जाणार नाही, तर गुजरातची भर करायला चाललेला आहे. त्यांना आज महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं आंदोलन नको आहे, धनगरांचं आंदोलन नको आहे, लोकशाही मोडीत काढीत चाललेलं आहे. ह्या सांगली जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर तुमचे रस्त्याचे एजंट, बांधकामचे एजंट, कॅनलचे एजंट मतदासाठी तुम्हाला मताची भीक मागायला आहे. हे मतदार हे एजंट विरुद्ध आता सामान्य नागरिकांची लढाई चालू आहे. तुम्ही किती एजंट जरी पुरवले असले तर सर्वसामान्य माणसांना माहीत आहे, हा आल्याला माणूस, मत मागायला भाजपचा माणूस हा बांधकाम एजंट आहे, हा रस्त्याचा एजंट आहे, हा पुढारी कमिशन खाऊ पुढारी एजंट आहे. तुम्ही जेवणा किती बी घाला, तुम्ही दारू किती बी वाटा, तुम्ही पैसे किती बी द्या, हे तर फक्त महाराष्ट्रातल्याच वाघांचं चालणार, दिल्ली आणि गुजरातचं इथं काय चालणार नाही. तुम्हाला जर खरोखर जर जाणकार माणसांनी आणि खरोखर महाराष्ट्रातल्या माणसाचा जर मेंदू जर खरा असेल, संवेदनशील जर मेंदू जर असेल तर तुम्ही लिफाफ्याला मतदान करा आणि भरघोस मतदान विशाल पाटलाला निवडून द्या, ही माझी नम्र विनंती.